हॅलो विद्यार्थी मित्रांनो, Surekha's Mathematics Corner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत दिलेल्या अंकांपासून तयार होणाऱ्या संख्या. तर यामध्ये पुनरावृत्ती न करता, अंकांची पुनरावृत्ती न करता तयार होणाऱ्या संख्या किती, त्यामध्ये शून्य असताना किती आणि नसताना किती, अशा कशा संख्या तयार होतात ते आज आपण अभ्यासणार आहोत. यामध्ये तुम्हाला मी सुरुवातीला एक गणित फक्त लॉंग मेथडनी समजून सांगणार आहे की ते तसं का घडतं आणि त्या टाईपचे गणितांची नंतर शॉर्ट ट्रिक सांगितल्यानंतर ते शॉर्ट ट्रिक वापरून आपण पुढचे गणितं सॉल्व्ह करणार आहोत. आणखीन एक गोष्ट, प्रत्येक पॅटर्न हा वेगवेगळा आहे, त्यामुळे पहिला पॅटर्न झाला स्किप केलो दुसरा मला येईल असं गृहीत धरू नका, कारण त्यामध्ये थोडे थोडे बदल आहेत आणि ते बदल आपल्या लक्षात आले पाहिजेत. यासाठी तुम्हाला तो पूर्ण पॅटर्न कसा आहे याचा अभ्यास तुम्हाला करावा लागणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून ऐनवेळी परीक्षेत त्या प्रकारचा जर प्रश्न आला तर तुमच्या प्रश्नाचे मार्क्स जाणार नाहीत. आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येतील आणि तुम्हाला वेळेत व्हिडिओ पाहता येईल. चला आपण प्रश्नाला सुरुवात करूया. आता बघा, दिलेल्या अंकात शून्य नसताना तयार होणाऱ्या संख्या. आता शून्य असताना आणि नसताना काय, तर 1, 2, 3 हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून जास्तीत जास्त 3 अंकी किती संख्या तयार होतील असं विचारलेलं आहे. ह्याच्यामध्ये शून्य दिसतो का कुठे? 1, 2 किंवा 3 या संख्या व्यतिरिक्त इथं शून्य आहे का? नाही. तर काही एका पॅटर्नमध्ये असं असतं की ज्यामध्ये संख्या दिलेल्या आहेत पण त्याच्यामध्ये शून्य नाही, आणि दुसरा पॅटर्न असा असतो की ज्यामध्ये समजा 2च्या जागी 1 0 3 या तीन अंकांचा वापर करून 3 अंकी संख्या तयार करा. म्हणजे त्या पॅटर्नमध्ये काय असणार आहे, आपल्याकडे शून्य असणार आहे. तर ह्या वेगवेगळ्या शून्य नसताना कसं आणि असताना कसं तयार करायच्या ते बघा. आता बघा, पहिल्या गणितामध्ये काय विचारलं, 1, 2, 3 हे अंक प्रत्येक संख्येत कसे वापरायचे आहेत, एकदाच वापरून जास्तीत जास्त किती 3 अंकी संख्या तयार होतील. 3 अंक दिलेत आणि त्यापासून कसं किती अंकी संख्या तयार करायची आहे, 3 अंकी संख्या तयार करायची आहे. आता 1, 2 आणि 3 हे 3 अंक आहेत. या 3 अंकी संख्यांपासून किती संख्या तयार होतील, 3 अंकी विचारलेले, आपण यालाच बेस धरूया. आता बघा, 1, 2, 3 हे अंक असं लिहून घेतले, 123 झालं. एक अंक इथेच ठेवूया, इथली फक्त 2 आणि 3ची अदलाबदल करूया. ठीक आहे. आता आपण काय करू, एकक स्थानी 2 घेऊया. 2 1 3 213, 231. एकक, आता बघा इथे शतक स्थानी 3 घेऊया, 3 1 2 3 2 1, म्हणजे एकक स्थानी एक एक हा कशा आहे? शतकस्थानी 2 वेळा आहे, 2 शतकस्थानी 2 वेळा आहे, 3 शतकस्थानी कसा आहे? 3 वेळा आलेला आहे. म्हणजे या व्यतिरिक्त कुठली संख्या तयार होते का? म्हणजे एकूण किती संख्या झाल्या? 2, 2 2 4 आणि 2 6. तर एकूण 6 संख्या तयार झाल्या. मग आपण प्रत्येक प्रश्नामध्ये असं लिहित बसायची आवश्यकता आहे का? नाही. तर त्यासाठी काय करायचं, दिलेले अंक किती आहेत? 1, 2, 3. आपल्याला कशी संख्या सांगितली आहे? 3 अंकी संख्या सांगितली. 3 अंक म्हणजे काय? 1, 2, 3 हे 3 अंक असले पाहिजेत, बरोबर आहे. म्हणजे एकक स्थान, एकक स्थान, दशक स्थान आणि शतक स्थान असतं हे, बरोबर आहे. आता ह्या 3 अंकापैकी आपण समजा इथे घेतलो तीन पैकी कुठलीही एक संख्या घेतली, शतक स्थानी आपण 3 पैकी कुठलीही एक संख्या घेऊ, बरोबर आहे. मग राहतात किती संख्या? 3 घेत मधली कुठलीही एक संख्या घेण्याचे चान्सेस आहेत. म्हणजे इथे तिन्हीपैकी आपण कुठलीही एक संख्या घेऊ शकतो, लक्षात येते. तिन्हीपैकी एक जर इथे घेतली तर उरतात किती? 2 संख्या. म्हणजे दशक स्थानी काय करू शकतो आपण? 2 पैकी कुठलीही एक संख्या घेऊ शकतो. म्हणजे 2 पैकी एक जर संख्या इथे घेतली तर उरते किती? एक संख्या, आणि उरलेली एक संख्या आपण इथे एकक स्थानी लिहू शकतो. किंवा असं उलटही करू शकता, एकक स्थानी 3 पैकी एक कुठलीही संख्या घ्या, एक संख्या इथं घेतली, 3 पैकी एक इथे जर आली तर 2 उरतात, 2 इथे, 2 पैकी एक घेतली एक उरलं. म्हणजे या पद्धतीने तुम्ही असं लिहा किंवा असं लिहा, दोन्ही पद्धतीने चालतं. आता याचा गुणाकार करायचा, 3 2 6, 6 1 6. तर या 3 अंकापासून किती संख्या तयार होतील? 6 संख्या तयार होतील. का ते लक्षात आलं? हे बघा, हे 1 2 3 ह्या 3 अंकापैकी आपण कुठलाही एक अंक शतक स्थानी किंवा एकक स्थानी घेऊ शकतो. म्हणजे इथं आपल्याला निवडण्याचे किती चान्सेस आहेत? 3 चान्सेस आहेत, बरोबर आहे. 3 पैकी एक आपण कुठलीही निवडलो, समजा एक निवडलं तर राहतात किती? 2. म्हणजे दशक स्थानी ह्या 2 पैकी आपल्याला एक संख्या निवडायची, म्हणजे 2 पैकी एक घेऊ शकतो, म्हणजे 2 चान्सेस आहेत इथे. 2 पैकी एक इथे घेतली म्हणजे उरते काय? तर एक. तर ती एकच संख्या आहे, एकच ऑप्शन आहे जो आपल्याला एकक स्थानी आपण घेऊ शकतो. लक्षात आलं? मग याचा काय करायचा असतो? गुणाकार करायचा असतो. 3 2 6 1 6. हे याचं रिझन असं आहे. लक्षात आलं? 3 2 1 याचा गुणाकार आपण का करतो हे लक्षात आलं तुमच्या? गुड. आता आपण पुढचं गणित बघूया. आता बघा, 9 8 7 या अंकांचा वापर प्रत्येक संख्येत एकदाच करून जास्तीत जास्त किती 3 अंकी संख्या तयार होतील? इथं 1 2 3च्या ऐवजी काय दिले आहे? 9 8 4. किती अंक आहेत? 3 अंक आहेत, बरोबर आहे. 3 अंक आहेत आणि 3 अंकी संख्या तयार करायची म्हणजे 1 2 3, ठीक आहे. म्हणजे एक इथे किती लिहू शकतो? 3, 3 2 आणि 1.
3 2 6, 6 1 6, म्हणजे इथे आपण किती संख्या तयार करू शकतो? 6 संख्या तयार करू शकतो. ऑप्शन कुठे आहे बघा, ऑप्शन नंबर 4 हे झालं याचं करेक्ट आन्सर. लक्षात आलं? आता बघा, 4, 7, 8, 9 हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून जास्तीत जास्त किती 4 अंकी संख्या तयार होतील. आता इथे काय सांगितलंय, 3 अंकापासून झाला, आता काय विचारले, 4 अंकी संख्या, म्हणजे आपल्याला दिलेत कुठले अंक, 4, 7, 8 आणि 9. तर यापासून 4 अंकी संख्या तयार करताना काय घ्यायचं, सुरुवातीला 4 पैकी कुठलीही 4 संख्यापैकी आपण निवडू शकतो. 4 पैकी एक घेतलं तर उरतात किती, 3. 3 पैकी एक संख्या घेतली तर उरतात 2, 2 पैकी एक संख्या घेतली तर उरतात 1. 4 अंकी म्हटले म्हणून 1 2 3 4 जे स्थान आहेत त्याचे हे झाले. आता याचा काय करायचा, गुणाकार करायचा. 4 त्रिकम 12, 12 दोन्ही 24, 24 1 24. लक्षात आलं? 4 संख्या आहेत, 4 संख्या घेतल्या, 4 पैकी एक जर संख्या आपण इथं घेतली उरतात 3, म्हणजे 3 ऑप्शन्स आहेत इथे. आपल्याकडे चान्सेस 3 आहेत, 3 पैकी कुठलीही एक चूज करू शकतो. इथे एक 3 पैकी निवडली तर उरतात 2, 2 पैकी एक आपण इथे जर निवडली तर उरतो 1, ते 1 इथे घेतले. लक्षात आलं? जेव्हा 5 अंकी संख्या असते तेव्हा काय करायचं, 1 2 3 4 5 यांचा गुणाकार करायचा आणि संख्या काढायच्या. लक्षात येते? तर 4 अंकी संख्या तयार किती होतील इथे, 24 होतील. ऑप्शन नंबर 2 हे झालं याचं करेक्ट आन्सर. लक्षात येते? तुम्हाला वाटत असेल की मॅडम डिरेक्टली का नाही सांगत, एक 4 अंकी संख्या म्हटलं, 4 अंक दिले तर 1 ते 4 पर्यंतचा गुणाकार करा. पण निवडताना हे का निवडतो ह्याचा सल्ला मी याच्यासाठी देते की पुढे आपल्याला फक्त 4 अंकापासून 4 अंकी संख्या, 3 अंकापासून 3 अंकी संख्या असं नाही होणार. नंतर काही वेळेला आपल्याला 10 संख्या देतील आणि 10 संख्यांमधून जर आपल्याला म्हणलं 4 अंकी संख्या तयार करा तर त्यावेळेला ही कन्सेप्ट तिथे आपल्याला वापरायची आहे. चला आता बघा पुढचं गणित. इथे काय दिलेले आहेत, 1 2 3 4 5 या अंकांचा प्रत्येक संख्येत एकदाच वापर करून जास्तीत जास्त एकूण किती 5 अंकी संख्या तयार होतील. किती अंक आहेत, 5, बरोबर आहे. म्हणजे काय झालं, 5 संख्या 5 घेऊ शकतो, 5 पैकी एक घेतलं 4, उरतात 3, मग 2 गुणिले 1. बघा याचा गुणाकार काय आला होता, 3 2 6, 6 चौक 24, 24 गुणिले 5, 24 पंचे 20. तर इथे एकूण 5 अंकी संख्या किती होतात, 120 होतात. ऑप्शन बघा कुठला आहे, ऑप्शन नंबर 1 हे झालं याचं करेक्ट आन्सर. लक्षात आला? आता आपण बघणार आहोत की एक अंक आहे कुठला पण टेबल स्वरूपामध्ये काय लक्षात ठेवायचं, परीक्षेत हे करत बसायची आवश्यकता होणार नाही. एक अंक आहे तर त्यापासून एक संख्या तयार होईल. 2 अंक आहेत, समजा 1 आणि 2 हे अंक आहेत तर 2 गुणिले 1 करा, 2 3 संख्या आहेत, 1 2 3, तर काय होणार? 1 गुणिले 2 गुणिले 3, 3 दोन्ही 6 संख्या तयार होतील. 1 2 3 4 हे अंक आहेत किंवा इथे समजा कुठलेही 4 अंक दिलेले आहेत तर काय होणार? 1 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 4 म्हणजे 6 साईन चौक 24. 5 असेल तर 24 गुणिले 5, 24 पंचे 20चे. 6 असतील तर 120 गुणिले 6, 12 संग 72. 7 जर अंक असतील 720 गुणिले 7. मी हे का घेते तर बघा इथे ती 1 2 3चा गुणाकार किती आला होता इथे 6, साइन चौक 24, म्हणजे ऑलरेडी 4पर्यंतचा आपल्याकडे गुणाकार आहे, फक्त 5 या नंबरचा गुणाकार करायचा म्हणून आपण डायरेक्ट घेतलेला आहे इथे. जर तुम्ही 5पर्यंत जरी लक्षात ठेवलं की एका अंकापासून एक अंक, 2 अंकी अंकापासून 2 अंक संख्या तयार होतात, 3 अंकापासून 6 संख्या तयार होतात, 4 अंकापासून 24 संख्या तयार होतात, 5 अंकापासून 120 संख्या तयार होतात, तरी तुम्ही डायरेक्ट परीक्षेमध्ये जर 3 अंक दिलेले आहेत 0 व्यतिरिक्त तर डायरेक्ट उत्तर तुम्ही 6 लिहू शकता, तिथे गणित करत बसायची आवश्यकता पडणार नाही. आता 7 अंक असताना कसं 720 गुणिले 7 0, 7 दोन्ही 14ला 4, हातचाला 1, 7 7 49 आणि 1 50. लक्षात आलं? या पद्धतीने तुम्ही हा चार्ट लक्षात ठेवू शकता आणि परीक्षेमध्ये विदाऊट कॅल्क्युलेशन गणिताचं उत्तर लिहून येऊ शकता. आता आपण बघणार आहोत 1 2 3 4 5 6, 6 संख्या दिलेल्या आहेत. या अंकापासून किती 4 अंकी संख्या तयार होतील? बघा, मी आधी तुम्हाला काय सांगितलं होतं, 3 अंकापासून 3 अंकी संख्या, 4 अंकापासून 4 अंकी संख्या, 5 अंकापासून 5 अंकी संख्या, बरोबर आहे. पण इथे काय दिलेलं आहे, जास्त अंक दिलेले आहेत आणि कमी अंकी संख्या तयार करण्यास किंवा किती संख्या तयार होतील ते विचारलेलं आहे. आता इथे एकूण किती अंक आहेत, 6 अंक आहेत. किती अंकी संख्या तयार करायची आहे, 4 अंकी संख्या तयार करायची, बरोबर आहे. 1 2 3 4 म्हणजे एकक, दशक, शतक, हजार. ठीक आहे, हे 4 लिहून घेतले, रेषा ओढून घेतल्या, कशासाठी, तर आपल्याला 4 अंकी संख्या तयार करायची आहे म्हणून. आता आपल्याकडे किती अंक आहेत, 6 अंक आहेत, म्हणजे आपल्याला 6 पैकी कुठलेही 6 संख्या अंक तुम्ही इथे एकक स्थानी वापरू शकता. जर 6 पैकी एक अंक तुम्ही इथे कुठलेही वापरला तर उरतात किती, 5 अंक, बरोबर आहे. 6 अंकापैकी कुठलाही एक वापरला म्हणजे इथे चान्सेस किती आहे, तुम्ही 1 2 3 4 5 6 यापैकी कुठलाही अंक वापरू शकता, म्हणजे इथे तुमचे चान्सेस 6 आहेत. 6 पैकी इथे जर एक यूज केला तर उरतात किती, 5. तर इथे आपण दशक स्थानी काय करू शकतो, 5 पैकी एक वापरू शकतो, म्हणजे 5 पैकी एक अंक इथे वापरला तर उरतात किती, 4 अंक, ते आपण घेणार इथे 4.
म्हणजे 4 चान्सेस आहेत तुम्हाला, 4 अंकांपैकी कुठलाही एक वापरायचे. आता 4 पैकी एक वापरला तर उरतात किती? 3. 3 पैकी तुम्ही इथे हजार स्थानी कुठलाही वापरू शकता अंक. लक्षात आलं कसं केलेलं आहे? उलट जा, जर असं लक्षात आलं नसेल मी सांगितलेलं एक्सप्लेनेशन, तर जेवढ्या संख्या दिलेल्या आहेत त्या इथे लिहून घ्या, त्याच्यापेक्षा एक कमी, त्याच्यापेक्षा एक कमी, त्याच्यापेक्षा एक कमी. 4 अंकी सांगितले म्हणून 4 पर्यंत या. 5 सांगितलं असतं तर गुणिले 2 आलं असतं. लक्षात आलं? आणि याचा काय करायचा आहे? गुणाकार करायचा आहे. काय होणार? 6 पंचे 30, 4 त्रिकम 12, 12 त्रिक 36, 360. तर या 6 अंकापासून 4 अंकी किती संख्या तयार होतील? 360 संख्या तयार होतील. ऑप्शन नंबर 2 हे झालं याचं करेक्ट आन्सर. लक्षात येते? आता बघा 7 6 5 4 9 किती अंक दिलेत? 5 अंक दिले. त्या अंकापासून 3 अंकी किती संख्या तयार होतील? किती संख्या पाहिजे? 3 अंकी, म्हणून 3 रेषा ओढून घेतल्या. आता आहेत किती इथे अंक? 5. 5 पैकी एक वापरला, 4 राहिले आणि इथे 3. 5 4 3, 3 अंकी सांगितल्यामुळे याचा गुणाकार करा. 5 चोक 20, 20 त्रिक 60. तर किती 3 अंकी संख्या तयार होतील? 60 3 अंकी संख्या तयार होतील. ऑप्शन नंबर 2 हे झाल्याचं करेक्ट आन्सर. लक्षात येते? एकदम सोपं आहे, काहीच कठीण नाही आहे याच्यामध्ये. ठीक आहे, आता आपण पुढचा भाग बघू. आता बघा, आपण बघितलं 0 नसताना. आता आपण बघणार आहोत दिलेल्या अंकात 0 असताना. आता दिलेल्या अंकामध्ये 0 आहे, बरोबर आहे. म्हणून इथे काय करू शकतो आपण की हे 4 अंक दिलेले आहेत 0 1 2 3, हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून 4 अंकी एकूण किती संख्या तयार होतील? कसं वापरायचं? ते एकदाच वापरायचे आणि 4 अंकी संख्या तयार करायची, बरोबर आहे. 1 2 3 4, 4 अंकी संख्या तयार करायची म्हणून 4 रेषा ओढून घेतल्या, बरोबर आहे. आता ह्याच्यामध्ये बघा, डायरेक्ट आपण घेऊया हजार स्थानाचं समजूया. आता आपण जर हजार स्थानावर 0 घेऊ शकतो का सुरुवातीला? आपण सुरुवातीला 0 घेऊ शकतो का? जर सुरुवातीला आपण असं लिहिलं 0 1 2 3, तर ही संख्या तुम्ही काय म्हणू शकता? 123 म्हणणार की 0123 म्हणणार? 0 म्हणू शकतो का आधी आपण? नाही. तर आपण 0 हा अंक असताना कधीही हजार स्थानी असू द्या, 3 अंकी संख्या बनवायची असेल तर शतक स्थानी म्हणा, सुरुवातीला हा 0 अंक वापरू शकत नाही. म्हणजे इथे हा एक चान्स काय झाला? कमी झालेला आहे. म्हणजे उरतात किती संख्या? 3. म्हणजे ह्या 3 पैकी एक संख्या तुम्ही काय करू शकता? हजार स्थानी वापरू शकता, बरोबर आहे. पण यातल्या ह्या 3 वापरलं एक, मग उरल्या किती? शून्यासकट 3. या 3 पैकी कुठलीही 3 परत वापरू शकता तुम्ही.
3 पैकी 1 वापरली 2, 2 पैकी 1 वापरली 1. याचा काय करायचं आहे? गुणाकार करायचा आहे. 3 त्रिक 9, 9 2 18, 18 1 18. तर 0 1 2 3 याच्यापासून किती अंक, 4 अंकी संख्या तयार होतील? 18 अंक संख्या तयार होतील. ऑप्शन नंबर 3 हे झालं याचं करेक्ट आन्सर. लक्षात आलं? जेवढ्या संख्या दिलेल्या आहेत त्याच्यातनं एक वजा करा. आपण इथे कसं करत होतो, 1 0 नसताना 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1 करत होतो किंवा 1, बरोबर आहे. तर याच्यातून काय करायचं, वजा 1 करायचं. 4 वजा याच्यातून जे काही असेल त्या संख्ये तेवढ्या संख्येतनं वजा 1 करायचं. लक्षात आलं? आपण परत कन्फ्यूज व्हायचं नाही की इथे 3 घेतलं म्हणजे इथे 2 येईल, तसं होणार नाही, तीच संख्या डबल येईल. आता पुढचं गणित बघा. 7 0 9 हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून 3 अंकी एकूण किती संख्या तयार होतील? 3 अंकी संख्या 1 2 3. ठीक आहे. आता याच्यापैकी 1 0 आहे म्हणजे काय होणार, 2 वेळा वापरू शकतो. दुसरी संख्या परत 1 वापरलं तर 2 राहतात, 2 गुणिले 1, बेदोनी 4, 1 4. तर एकूण किती संख्या तयार होतील? 4 संख्या तयार होतील. ऑप्शन नंबर 2 हे झाल्याचं करेक्ट आन्सर. लक्षात येते? ह्याच्या मागचे रिझन विथ मी तुम्हाला प्रॉपर रिझन सांगते. फक्त पाठ करून 3 गुणिले 3 0 असताना फक्त 1 3 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1 असं करायचं, 4 असताना 3 असताना असं करायचं, असं लक्षात ठेवू नका. म्हणजे तुम्हाला पुढे कितीही मोठे अंक दिले या पद्धतीने जर तुम्ही लक्षात ठेवलं तर तुमच्या कन्सेप्ट क्लिअर राहतील आणि तुम्हाला कितीही मोठ्या अंकांपासून तुमच्या संख्या तयार करता येतील. आता आपण यापेक्षा वेगळा पॅटर्न बघणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला संख्या कितीपेक्षा किती म्हणजे 200पेक्षा मोठे असणाऱ्या, 2000पेक्षा मोठे असणाऱ्या अशा वेगवेगळ्या संख्या किती बनतील ते विचारणारे प्रश्न येतात आणि परीक्षेमध्ये या प्रकारचाही प्रश्न येऊन गेलेला आहे. 1 2 3 हे अंक प्रत्येक संख्येत एकदाच वापरून 200पेक्षा मोठ्या अशा किती संख्या तयार होतील? आता बघा, आतापर्यंत काय बघितलं आपण? 3 अंकापासून तयार होणाऱ्या संख्या. आता 3 अंकापासून तयार होणाऱ्या संख्या किती? 3 अंकी 1 2 3. ठीक आहे. आता काय केलं होतं मग, 3 गुणिले 2 गुणिले 1 किंवा 3 गुणिले 2 गुणिले 1, 3 2 6. किती संख्या तयार होतात? 6. पण आता बघा इथे किती अंक आहेत? 3 अंक आहेत, बरोबर आहे. मग या 3 अंकांनी काय करायचं, आलेल्या संख्येच्या संख्येला भाग घालायचा. 3 2 6, म्हणजे प्रत्येक अंकापासून किती संख्या तयार होतात? प्रत्येक अंकापासून तयार होणाऱ्या संख्या.
प्रत्येक अंकापासून 2 संख्या तयार होतात, म्हणजे 1 पासून 2 संख्या तयार होतात, 123 किंवा 132, म्हणजे 1 पासून 2 संख्या तयार झाल्या. 2 पासून बघा 231 किंवा 213, 3 पासून बघा 312 किंवा 321. म्हणजे प्रत्येक अंकापासून किती संख्या तयार झालेल्या आहेत? 2 संख्या तयार झालेल्या आहेत. हे याचं रिझन आहे. लक्षात आलं? आता 200 पेक्षा मोठ्या असणाऱ्या संख्या किती? आता बघा इथे 200 पेक्षा लहान आहेत, 200 पेक्षा मोठ्या किती? 1, 2, 3, 4. तर 200 पेक्षा मोठ्या असणाऱ्या किती संख्या तयार झालेल्या आहेत? 4. ऑप्शन नंबर 2 हे झालं याचं करेक्ट आन्सर. पण हे लेंदी मेथड होते, हे असं करायचं नाही. 2 संख्या तयार होतात प्रत्येक अंकापासून, बरोबर आहे. म्हणजे 1 पासून किती संख्या तयार झाल्या? 2. मग 2 पासून किती झाल्या? 2. 3 पासून किती झाल्या? 2. मग ह्या 2 पासून जी तयार झाली ती काय आहे? 200 पेक्षा मोठी आहे. तर डायरेक्ट इथे असं लिहून घ्यायचं आणि 2 आणि 2 4 हे झालं याचं उत्तर. लक्षात आलं? अंक संख्या लिहित बसायची नाही. आता याचा वापर आपण पुढचं गणित सोडवताना करणार आहोत. आता बघा, हा प्रश्न संयुक्त MPSCच्या संयुक्त परीक्षेमध्ये आलेला होता. 1, 2, 3, 4, 5, 6 या अंकांची पुनरावृत्ती न होता 4 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील, त्यापैकी 4000 पेक्षा मोठ्या किती संख्या असतील. आता इथे काय दिलेले आहेत? 6 अंक दिलेले आहेत. 6 अंकापासून काय करायचे? 4 अंकी जास्तीत जास्त किती संख्या तयार होतील विचारले. 4 अंकी संख्या 1, 2, 3, 4 लिहून घ्या. 6 अंक आहेत म्हणून 6 घेतले, इथे 6 पैकी 1 घेतलं, 5 राहिले, 4 गुणिले 3 म्हणजे किती झाले? 6 पंचे 30, 3 चौक 12, 12 त्रिक 36, 360. एकूण किती संख्या तयार झाल्या? 360. ऑप्शन बघा, ऑप्शन 2 मध्ये आहे 360, 360, बरोबर आहे. आता इथे अंक किती आहेत? अंक किती आहेत आपल्याकडे? 6 अंक आहेत, बरोबर आहे. मग एकूण ज्या संख्या तयार झाल्या त्याला कितीनं भाग घालायचं? एकूण अंकांच्या संख्येनं भाग घाला. 6 1 6, 6 6 36 आणि 0 0. म्हणजे एका अंकापासून किती संख्या तयार होणार आहेत? 60 संख्या तयार होणार आहेत. लक्षात येते? एकूण जसं आपण पहिल्या गणितामध्ये बघितलं, 3 अंकापासून 3 अंकी संख्या किती होतात? 6. मग प्रत्येक अंकापासून 2 आणि त्याच्यामध्ये 200 पेक्षा मोठ्या किती होतील ते विचारलं होतं. आता इथे काय विचारलेलं आहे? 4000 पेक्षा मोठ्या. इथे 4 अंकी संख्या किती तयार झाल्या? 360. म्हणजे प्रत्येक अंकापासून किती झाल्या करण्यासाठी काय केलं? अंकांच्या संख्येनं एकूण संख्येला भाग घातला तर प्रत्येक अंकापासून किती संख्या तयार होतात ते कळलं. म्हणजे 1 पासून किती संख्या तयार होतात? 60. 2 पासून 60 संख्या, 3 पासून 60, 4 पासून 60, 5 पासून 60 आणि 6 पासून 60 संख्या तयार होतात. लक्षात आलं? पण आपल्याला प्रश्न काय विचारले, 4000 पेक्षा मोठ्या किती? म्हणजे आता बघा हे सगळे कशी होणार, 3 पर्यंतचे लहान होणार. 4000 पेक्षा जास्त म्हणजे 3, 3 2 हे 1 3 1 2 3 म्हणजे 60 गुणिले 3 सायंत्रिक 18. तर 4000 पेक्षा मोठ्या किती संख्या तयार होतील, 180 संख्या तयार होतील. ऑप्शन नंबर बघा, इथे पण 360 आहे, इथे पण 360 आहे, पण इथे 160 आहे आणि इथे 180 आहे. तर मार्क करताना व्यवस्थित बघायचं, घाईमध्ये इथे चूक करायची नाही. तर 4000 पेक्षा किती संख्या तयार झाल्या, 180. ऑप्शन नंबर 4 हे झालं याचं करेक्ट आन्सर. लक्षात आलं कसं सॉल्व्ह केलेलं आहे ते? आता आपण यावरचं शेवटचं गणित बघूया एक, म्हणजे तुम्हाला याची मदत होईल. आता बघा इथे काय सांगितलेलं आहे, 1 2 3 4 हे अंक घेऊन 2000 पेक्षा मोठ्या अशा किती 4 अंकी संख्या तयार होतील. इथं 4 अंकच दिलेले आहेत आणि 4 अंकी संख्या विचारलेली आहे, बरोबर आहे. म्हणजे काय झालं, 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1, 4 अंक 1 2 3 4, बरोबर आहे. 4 त्रिकम 12, 12 दोन्ही 24, एकूण 24 संख्या तयार होतील. लक्षात आलं? पण इथे काय विचारलेलं आहे, 2000 पेक्षा मोठ्या, बरोबर आहे, म्हणजे 4 अंक आहेत, तर 4 अंकापासून प्रत्येकी किती संख्या तयार होतात त्याच्यासाठी काय केलं, एकूण संख्येला तयार होणाऱ्या संख्येला एकूण अंकांनी भाग घातला, 4 सक्क 24, म्हणजे एका अंकापासून 6 संख्या तयार होतात, 1 पासून 6, 2 पासून 6, 3 पासून 6 आणि 4 पासून 6. पण विचारलं काय, 2000 पेक्षा मोठ्या, म्हणजे 1 पासून बनणाऱ्या 6 आपल्याला गरजेच्या नाही आहेत. 6 1 6, 6 2 12, 6 3 18. तर 2000 पेक्षा हे 4 अंकापासून 2000 पेक्षा मोठ्या 4 अंकी संख्या किती तयार होतील, 18. ऑप्शन नंबर 3 हे झालं याचं करेक्ट आन्सर. लक्षात आलं? प्रश्न वाचताना घाई न करता वाचा. इथे 4 अंकापासून 4 अंकी संख्या एवढंच वाचलं तर तुम्ही 24 उत्तर लिहिणार आणि चूक होणार. त्यामुळे प्रश्नातला प्रत्येक शब्द व्यवस्थित वाचा, जिथे आवश्यक वाटते तिथे अंडरलाईन करा, म्हणजे तुमचं गणित कसं सोडवायचं आहे, आपल्याला काय उत्तर काढायचं आहे ते लक्षात येईल. 2000 पेक्षा मोठं म्हटल्यामुळं आपल्याला पुढच्या ह्या स्टेप कराव्या लागल्या. जर 4 अंकी म्हटलं असतं संख्या तर 24 उत्तर आलं असतं आणि आपण ऑप्शन नंबर 2 आपलं उत्तर असलं असतं. लक्षात आलं? या प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये आलेले आहेत आणि यापुढेही येत राहतील. त्यामुळे हा पार्ट तुम्ही व्यवस्थित अभ्यासून ठेवा, याचे नोट्स बनवून ठेवा, म्हणजे तुम्हाला ऐनवेळी परीक्षेच्या वेळेला रिव्हिजन करता येईल. आणि या पुढचा जो अंकांच्या बेरजेचा आहे, म्हणजे 4 अंकापासून 4 अंकी किती संख्या तयार होतील आणि त्या सर्व संख्यांची बेरीज किती, या प्रकारचे जे गणित आहेत ती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू करणार आहोत. आज आपण इथेच थांबू.
तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.